नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली छप्पन क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली चाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली तीन हजार एकोणतीस नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार शंभर रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली एकोणचाळीस हजार नग, कमीत कमी दर राहिले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सरासरी दर राहिले सहा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली सव्वीस हजार आठशे नग, कमीत कमी दर राहिले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले आठशे रुपये, सरासरी दर राहिले सातशे रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर राहिले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाच हजार रुपये, सरासरी दर राहिले तीन हजार रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर राहिलेत बारा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सोळा रुपये, सरासरी दर राहिले चौदा रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली सव्वीस हजार सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर राहिले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले आठशे रुपये, सरासरी दर राहिले सहाशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तीस रुपये, सरासरी दर राहिलेत वीस रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर राहिले तीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चाळीस रुपये, सरासरी दर राहिले पस्तीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेरा क्विंटल, कमीत कमी दर राहिले अकरा हजार सहाशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिले बारा हजार रुपये, सरासरी दर राहिले अकरा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली अकरा हजार चारशे तेरा नग, कमीत कमी दर राहिले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले आठशे रुपये, सरासरी दर राहिले पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर राहिले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाच हजार रुपये, सरासरी दर राहिले चार हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चार हजार रुपये, सरासरी दर राहिले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख अठरा हजार सत्तावीस नग, कमीत कमी दर राहिले तीन रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सरासरी दर राहिले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर राहिले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिले दहा रुपये, सरासरी दर राहिले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सव्वीस हजार सातशे नग, कमीत कमी दर राहिले सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पंधरा रुपये, सरासरी दर राहिले अकरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर राहिले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सहा हजार रुपये, सरासरी दर राहिले पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली आठशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर राहिले एक हजार शंभर रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली सतरा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली चार क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली एक क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार सहाशे रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली एक हजार सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आले एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे रुपये. धन्यवाद.